आता बातमी आहे मविआ संदर्भातली. महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेतेपदावरनं वाद सुरू झालेला आहे. ठाकरे गट विधानसभेतच विरोधी पक्षनेतेपद घेणार असेल तर काँग्रेस विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा सांगणार असल्याची माहिती आहे. विधान परिषदेमध्ये सध्या काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे. विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाचे कडे आहे. Ambadas Danve हे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेचे आणि त्यांची टर्म आता ऑगस्ट महिन्यामध्ये संपणार आहे. त्याआधीच काँग्रेस विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद पदरात पाडण्याच्या प्रयत्नात असल्याचं बोललं जात आहे.
परिषदेचं म्हणजे विधानसभेचं विधा विरोधी पक्षनेतेपद घेणार असाल तर काँग्रेसची भूमिका अशी आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्षनेत पक्षनेतेपद त्यांना हवं आहे.
पक्ष योग्य निर्णय घेईल. मला वाटतं कोणत्या पदासाठी कोणी काही तयार झाले नाही. कोणी असेल, माझ्यासहित कोणी असेल, ह्या पदाला काही चिकटून बसण्याचं असं काही कुठं ठरलेलं नाही आहे. सगळे पक्ष मिळून जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य असतो.